ನೋಡಿದೆ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ನೋಡಿದೆ.
ಅದು ರೆकॉर्डिंग आलं तर थोडे भाळ जास्त करतात. सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला धानय्या सर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा. आज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज गुरु नानक जयंती आहे. तुम्हाला सर्वांना गुरु नानक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु नानक जे शीख धर्माचे पहिले गुरु होते, गुरु गुरु ग्रंथ साहिब याच्यातील आचार विचार तुम्ही आणि आम्ही सर्वजण पालन करून आपलं जीवन उज्ज्वल करून घेऊया. तर या पवित्र दिवशी तुम्हाला एक माहिती सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभे आहे. एन टी ए नेट परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे डिसेंबर एकतीस रोजी नेट एक्झाम परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेसाठी फॉर्म आपण भरावी. उद्या सात तारखेला शेवटची दिवस आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख सात डिसेंबर आहे, सॉरी सात नोव्हेंबर आहे. अवघ्या दोन दिवस राहिलेले आहे. कृपया नेटचा फॉर्म भरा आणि नेटचा अभ्यास सुरू करावे, कारण आपण सर्वांनी सेटचा तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांनी सेटला जेवढं तुम्ही रिस्पेक्ट देताय, सेटला जेवढं सिरियस घेताय, सेटसाठी जेवढं तुम्ही तळमळीने अभ्यास करताय, सेटसाठी जेवढं तुम्ही प्रयत्न करताय, सेटसाठी जेवढं तुम्ही झिजून घेताय, सेटसाठी जेवढं तुम्ही अर्पण करून अभ्यास करताय, तेवढंच सिरियसनेस, तेवढंच डेडिकेशन, तेवढंच डिसिप्लिन, तेवढंच हार्डवर्क, तेवढंच फोकस, तेवढंच टार्गेट तुम्ही नेट परीक्षेकडेही दिलं पाहिजे. सेटला जेवढं किंमत आहे त्याच्यापेक्षा जास्त रिस्पेक्ट नेट परीक्षेला आहे. आणि जे विद्यार्थी सेट परीक्षा ऑलरेडी पास झालेले आहे त्या विद्यार्थी मित्रांनी तुम्ही एकदा नेट परीक्षा पास व्हा, कारण नेट परीक्षा एकदा सेट पास होतो आणि एकदा नेट, आणि सेट परीक्षा पास झाल्यानंतर इंटरव्ह्यू वेळी तुम्हाला युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाता त्यावेळी तुम्हाला कमीत कमी पाच मार्क मिळले जातात आणि नेट परीक्षा पास झाला तर तुम्हाला दहा मार्क मिळतो आणि पीएच डी कंप्लीट झाला असेल तर पंधरा मार्क मिळतो. अशी मार्कांची वेटेज आहे. आणि जे सेट परीक्षा पास झालेले त्या विद्यार्थ्यांनी पीएच डी साठी ऍडमिशन घ्या, कुठल्याही विद्यापीठात ऍडमिशन घ्यावी आणि नेट एकदाच पास व्हा. सर रिपीट रिपीट पास होतो, रिपीट रिपीट माझ्यासारखा पास होण्यात काही अर्थ नाही. सर मग तुम्ही पास झाला की आम्हाला नको म्हणताय का? शेवटी तुमचा विचार, ओके. परंतु मला सांगायचं हे आहे की तुम्ही एकदा नेट परीक्षा पास व्हा. सर सेट पास झालो, नेटचं काय गरज आहे? नेटचा गरज, नेटचा व्हॅल्यू कधी कळणार आहे तर तेव्हा त्या सर्टिफिकेट आपल्या हातात आल्यानंतर जेव्हा आपल्याला नोकरी मिळतो. सर नोकरी कुठे मिळते असं अनेक ज्वलंत प्रश्न आहे. नोकरी मिळत नाही म्हणून आपण अभ्यास करायचं सो अभ्यास करायचं नाही, सोड अभ्यास करून सोडून सोडून द्यायचं का, असं नाही.
इथं आपल्या महाराष्ट्रात नोकरी मिळत नसेल तर इतर राज्यात तुम्ही प्रयत्न करा. युपीएससी मार्फत प्राध्यापक भरती होत असतो, तिथं फॉर्म भरा. कारण आपलं सोलापूर, आपलंच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढचे आमचे मित्र गुरुवर्य आता तमिळनाडूमध्ये प्रोफेसर म्हणून ड्युटी करताय ना. तमिळनाडू म्हणजे तिथं पांडिचेरीमध्ये इंग्रजी प्रोफेसर आहेत. मग करण्याची जिद्द असेल तर होऊन जातो. आणि आज गुरु नानकांचा जयंती आहे. गुरु म्हणजे शीख धर्म, जे पंजाबी भाषामध्ये त्यांनी लिहिलेले हे ग्रंथ आहे. आणि जेव्हा मी हिमाचल प्रदेशला सेट एक्झाम्स देण्यासाठी मी जात होतो, त्यावेळी ट्रेनमध्ये मला आपलं हेच कर्नाटकातील विजापूर जिल्हा म्हणून आहे, म्हणजे आमच्या गावाच्या जवळ असलेला जिल्हा विजापूर जिल्हा, जिथं गोल घुमट आहे, त्या जिल्ह्यातील एक तालुका आहे इंडी तालुका, जे आमचे मॅडमचे माहेरघर इंडी, इंडी तालुक्यातील सालोटगी म्हणून एक ग्राम गाव आहे सालोटगी. नवव्या शतमानामध्ये दक्षिण भारतातील सर्वात मोठा हा विद्यापीठ होता सालोटगी विद्यापीठ. तिथं एक छोटेसे गाव आहे शिरशाड, त्या गावातील एक व्यक्ती, त्यांचं नाव आहे पंडितराव धरेण्णवर. आणि हे सर पंजाबमध्ये, म्हणजे पंजाबमध्ये आता सध्या ते पंजाब गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतोय. त्यांचा विषय आहे सोशिओलॉजी सब्जेक्ट. मग ते मूळ कर्नाटकचे आहेत आणि त्यांनी M A Jawaharlal Nehru J N U विद्यापीठात एम ए केला. आणि एम ए करीत असताना त्यांना इतर राज्यातील गव्हर्नमेंटची नोकरी ऑफर म्हणजे तिथं त्यांना कळाले. मग तो नेट परीक्षा पास झाल्यामुळं तिथलं त्यांनी जसं एम पी एस सी परीक्षा आहे तसं पंजाब सर्व्हिस कमिशनचं एक्झाम देऊन प्राध्यापक भरती तिथं झालेत. आणि भरती भरती झाल्यानंतर त्यांनी तिथं विद्यार्थ्यांना टीचिंग करत करत त्यांच्या मातृभाषा कन्नड आहे. मग त्यांनी काय केलं, कन्नड भाषेतील जे जसं महाराष्ट्रातील संत साहित्य आहे तसं कर्नाटकमध्ये वचन साहित्य आहे. कर्नाटकातील जे संत, उदाहरणार्थ महात्मा बसवेश्वर असे जे संत होऊन गेले, समाज सुधारक होऊन गेले, त्यांनी लिहिलेले जे वचनाज आहे कन्नडामध्ये, ते कन्नडचे वचन त्यांनी पंजाबी भाषेमध्ये ट्रान्सलेशन करून तिथल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या लोकांना त्यांनी शिकवत आहे. प्रोफेसरच्या नोकरी सोबत सोबत ही एक्स्ट्रा काम त्यांनी करत आहेत. आणि पंजाबी भाषे बघा, तिथं जाऊन पंजाबी भाषा शिकून आज त्यांनी गुरु ग्रंथ साहिब हे पंजाबी भाषेतील ग्रंथ कन्नडमध्ये ट्रान्सलेशन केलेत. आणि कन्नडामध्ये तिथं अनेक जो ग्रंथ आहेत, अनेक जे पुस्तक आहेत त्यांनी कन्नड भाषेत ट्रान्सलेशन करत आहेत. त्यामुळे त्यांचं नाव आज गुगलमध्ये तुम्ही विकिपीडियामध्ये जर नाव टाईप केलं, पंडितराव धरेण्णवर या सरांचं नाव टाईप केलं तर ह्यांनी काय काम करत आहे हे तुम्हाला विकिपीडियावरून माहिती होतो. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जन्मलेला हा माणूस, आमच्यापेक्षा सात आठ वर्षांनी मोठे असलेले हे दा हे दादा आज हे प्रोफेसर. बघा काम, मग मला इथंच कर्नाटकात नोकरी मिळायला पाहिजे, मला महाराष्ट्रातच नोकरी मिळायला पाहिजे. आपला जो नॅरो माइंड आहे नाही, ते काढून टाका. जेव्हा मी विद्या जे एन यू मध्ये मला जिथं बोलवले होते, युजीसीचे जे व्हाईस चेअरमन भूषण कुमार पटवर्धन साहेब मला तिथं सत्कार केलेत. तिथं त्या विद्यापीठात आपल्या महाराष्ट्रात, अहो परवाच सोलापूर विद्यापीठातील एक सर जे एन यू मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. जे एन यू मध्ये ते सर आहेत, आता म्युझिक शिकवतात. तुम्ही जे एन ला गेल्यानंतर तिथं तुम्हाला मिळतो, ते सर भेटतो. म्हणजे म्युझिक मध्ये प्रोफेसर म्हणून त्यांना तिथं नोकरी मिळाले. इथं सोलापूर विद्यापीठात त्यांनी टेम्पररी नोकरी करत होता. आम्हा जरा शांत कोण रमा, म्हणजे जे एन यू मध्ये त्यांना नोकरी मिळतो ते म्युझिक सब्जेक्टमध्ये. बघा, सब्जेक्ट is not important. मला इंग्लिश म्हणजे खूप हाय लेवल आहे, मॅथमॅटिक्स म्हणजे लई भारी, सोशोलॉजी म्हणजे काय किंमत नाही. मग सोशोलॉजीला हे तिथं नोकरी मिळालं ना. आता म्युझिक सब्जेक्टला तिथं प्रोफेसर म्हणून नोकरी मिळालं का नाही? धर धर्माधिकारी म्हणून एक सर आहेत, त्यांना तिथं नोकरी मिळाली जे एन यू मध्ये. आणि तिथं जळगावचे एक मराठीचे प्राध्यापक जे एन यू मध्ये मला मराठीचे प्राध्यापक भेटले तिथं. अरे सर, तिकडं कशाला जाता, इथंच राहा की, तुम्हाला इथं अपॉर्च्युनिटी मिळतो, जाऊ नका तुम्ही, तुम्हाला कन्नड भाषा येतात, तुम्हाला मराठी येतात, तुमचा विषय इंग्रजी आहे, इथं अपॉर्च्युनिटी मिळतो, थांबा इथेच दिल्लीमध्ये. मला सांगायचे तात्पर्य एवढाच, जर तुम्ही नेट परीक्षा पास झाला तर वाईडर अपॉर्च्युनिटी मिळतो. इतर राज्यात एमपीएससी, आता बघा महाराष्ट्रात प्राध्यापक भरती होत नाही, परंतु कर्नाटकमध्ये होत आहे. कर्नाटक सरकारने परीक्षा घेतात, एक रुपये न परीक्षा देता परीक्षा द्यायचं, मेरिटमध्ये आला तर डायरेक्ट तुम्हाला फ्रीमध्ये नोकरी मिळतो. इथं महाराष्ट्रात अजून तो प्रोसिजर अजून सुरूच झाला नाही, कधी सुरू होणार आहे काय आम्हाला काय माहिती आता. अशी अवस्था आपल्या महाराष्ट्रात. परंतु अवस्था अशी आहे म्हणून आपण रडत बसायचं नाही, परिस्थिती अशी आहे म्हणून आपण शांत बसायचं नाही, परिस्थिती असं आहे म्हणून आपण गप्प बसायचं नाही, परिस्थिती असं आहे म्हणून आपण काम सोडून द्यायचं नाही. प्लीज, शंभर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला जाऊन शिकून आलेत. मग आम्ही तरी एकविसाव्या शतमानामध्ये आहोत, मग आपल्याला दिल्ली, आपल्याला कर्नाटका, आपल्याला गुजरात, आपल्याला इतर राज्यात मग जाऊन नोकरी करता येत नाही का? येतात. फक्त करण्याची जिद्द ठेवा, तयारी ठेवा. जर आपले पंडित आणि सर, हे सरांचं ओळख जेव्हा हिमाचल प्रदेशला सेट एक्झाम देण्यापूर्वी जात असताना रेल्वेमध्ये ह्या सरांचा माझा भेट झाला आणि सरांनी म्हटलं चला तुम्ही पंजाबलाच, म्हणजे कन्नडमध्ये बोलला, नड्ರಿ ನೀವು ಪಂಜಾಬಕ್ಕೆ ನಾವು ಹೋಗಮ್, पंजाबमध्ये राहणार, पंजाबमध्ये राहू आपण, पंजाबमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळतो, इंग्रजी विषय आहे तुमचा, मराठीचं तुम्ही काम करा, कन्नडचं आपण करू, सगळं मिळून करूया. अशी अवस्था, अशी इच्छाशक्ती असलेला हा राजा माणूस. मला सांगायचे एवढाच, मी मी कन्नडमध्ये करतो, मराठीमध्ये व्हिडिओज करत नाही सर, तुम्ही असं म्हणताय, अगदी बरोबर आहे, तुमचा शब्द बरोबर आहे, परंतु तुम्ही सिरियस व्हा ना. आता नेट परीक्षा किती एक महिना झाला, एक महिना झालेला आहे. मग तुम्ही सांगणाऱ्यापेक्षा करणारा खूप महत्वाचा असतो. मार्गदर्शन करणाऱ्यापेक्षा समजून घेणारा, तयारी करणारा तुम्ही खूप श्रेष्ठ पाहिजे. सेटसाठी जेवढं तुम्ही तयारी करताय तेवढं नेटसाठी तेवढंच प्रयत्न करा, नेट एक्झाम पास व्हा. सो नेट परीक्षा पास व्हावी, नेट परीक्षा पास व्हा हीच शुभेच्छा देऊन, जर नेट परीक्षेसाठी तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तर ही इंग्रजी मीडियमचं पुस्तक आहे. ही नेटसाठी इंग्लिश मीडियममध्ये लिहिलेलं पुस्तक आहे आणि ही व्हॅल्यूम एक आहे इंग्लिश मीडियममध्ये आणि ही व्हॅल्यूम दोन आहे इंग्लिश मीडियममध्ये. सर आम्हाला इंग्लिश कळत नाही हो, आता काय करू? मराठीमध्ये समजून घ्या. मराठीचं माझं एक पुस्तक आहे, ते पुस्तक घ्या, मराठी समजून घ्या आणि नेट एक्झाम द्या. हिंदी आणि इंग्लिश मीडियममध्ये असतो. मग हे सर मला कन्नडच येतात, मला हिंदी येत नाही, इंग्रजी येत येत नाही म्हणून त्यांनी सोडलेत का प्रयत्न? केलेत ना. मग आपण कसं आहे, करण्याची इच्छा पाहिजे. मराठीमध्ये व्यवस्थित समजून घ्या, मग नंतर तुम्ही इंग्रजीमध्ये लिहा पेपर, प्रश्न कळतोच. मला मराठी येत नाही तरी सुद्धा मी प्रयत्न करून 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 तुमच्या समोर आज दोन शब्द मी माझा भावना, माझा विचार, माझं ज्ञान, माझं कौशल्य, माझं या परीक्षेबद्दल असलेला अनुभव मी तुमच्यासोबत सांगत आहे का नाही? करत राहा रे, करत राहा. केलं तर होत आहे, आधी केलंच पाहिजे असं संतांची वाणी आहे. केल्यानंतर होत आहे, आधी केलंच पाहिजे. तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केला तर तुमचा रिझल्ट मिळतो, हीच अपेक्षा आहे. सो नेटसाठी आपण प्रयत्न करावी आणि परीक्षेचे फॉर्म भरा. आणि आज आज कोणाचा बर्थडे आहे माचुनो? विराट कोहली सरांचा बर्थडे आहे आज. विराट कोहली सरांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. विराट कोहली सरांचा किती सेंचुरी झालेले आहे? एटी वन सेंचुरी झाले म्हण. आणि माझा सेव्हन्टी नाईन. मी परवा असं एक एक संकल्पना घेतलेलं आहे, सचिन तेंडुलकर सरांचा जो शंभर शतक आहे, शंभर शतक कोण तोडणार आहेत? विराट कोहली सर तोडतो का मी तोडतो? <laughs> कारण माझं सेव्हन्टी नाईन आहे. मी पण प्रयत्न करत आहे शंभर कधी पूर्ण करू म्हणून, परंतु ह्या वर्षी मी एकही परीक्षा कुठेही दिलं नाही. का दिलं नाही? काही वेळ कुठं थांबायचं, कुठं स्लो मध्ये जायचं, कुठं स्पीड मध्ये जायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. तुमचा जीवन हा तुमच्या हातात आहे. You are the driver of your life. You have to you have to move your bus according to your situation. कधी स्पीड घ्यायचं, कधी स्लो घ्यायचं, कधी ओव्हरटेक करायचं, कधी स्टॉप करायचं, कधी साईडला घ्यायचं, हे तुम्ही तुम्ही ठरवलं पाहिजे. इतरांनी सांगतात त्याप्रमाणे गाडी चालवायचं नाही. तुमचा गाडी तुम्ही तुमच्याप्रमाणेच चालवा, कारण तुमचा परिस्थिती तुम्हाला माहिती असतो, तुमच्या कॅपॅसिटी तुम्हाला माहिती असतो, तुमच्या इच्छाशक्ती तुम्हाला माहिती असतो, तुमचा गरज किती आहे तुम्हाला माहिती असतो आणि तुमचा आवड किती आहे तुम्हाला माहिती असतो.
त्यामुळं मला सांगायचं बघा, प्लीज व्यवस्थित अभ्यास करा. हां, सिरियस असेल तरच, नेट सेटकडे सिरियस असेल तरच हे करा, नसेल तर उगं करायचं नाही. ओके, व्यवस्थित ध्येय ठेवा आणि व्यवस्थित गाठण्याचे प्रयत्न करा. ओके, आज विराट कोहली सरांचा वाढदिवस आहे, त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. असे चिन्नू आता सांगितलं की त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांना सगळं माहिती. सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना पुन्हा एकदा गुरु नानक जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्यांच्याकडे जिंकण्याची विश्वास असतो, ज्यांच्याकडे जिंकण्याची तीव्र इच्छा असतो, असे लोक अपयश पचवण्यासाठी सुद्धा तयारी ठेवला पाहिजे. ज्यांना जिंकण्याची जिद्द असतो ते व्यक्ती हरण्याची स्वीकार केला पाहिजे. हा, इथं आमचे ताई आलेत तोळूरवरनं, हे आमचे अक्का आहे, अक्का तोळूरचे. अं, काल आलेत. अं, सकाळी आम्हाला म्हटलं की आम्ही पण आशीर्वाद देतो सर्व बाबा. हा, सर्वांना सांगा सेट परीक्षा आणि नेट परीक्षा पास व्हा म्हणून.
पेपर हुआ पास.
वा, हा, नोकरी लागा.
नोकरी
हा,
पास.
नोकरी पास.
नोकरी पास.
हा, व्हेरी गुड. हे आमच्या अक्का आहेत बघा. हो चिन्ह, कोणाचं बर्थडे आज आहे?
विराट कोहली.
विराट कोहली सरांचा. ओके,
हा, म्हणजे म्हणतात वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या Okay okay, good good. परीक्षा पास आरेन रे.
पास
सर्वजण.
हा, ओ सर्वजण
पास हो, पेपर पास हुआ.
वा. <laughs> Okay, good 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 good. Thank you, thank you. <coughs>